कृष्ण हरी दादा.
हा, रामकृष्ण हरी दादा.
आपण वडी या गावामध्ये आलेलो आहोत आणि अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
आहे.
मला वाटतं हे जिंतूर तालुक्यातीलच गाव आहे.
वडीगाव.
पण जालना जिल्ह्याच्या बाउंड्रीवर आहे बघा. त्यांना जालना जवळ पडतं, पण आता जिंतूरला जोडल्या गेलेला आहे. भव्य दिव्य अशा प्रकारचा सप्ताह आहे.
आहे.
आपण गाववाल्यासोबत थोडं बोलणार आहोत, सप्त्याविषयी माहिती विचारणार आहोत. दादा, किती वर्ष झाले आपला सप्ताह चालू आहे?
18 वर्षे चालू आहे.
बरं, 18 वर्ष झाले का? बरं, आणि तुमचा जो सप्ताह होतो हे कसा आहे, म्हणजे वैयक्तिक एखादा व्यक्ती करतो का पूर्ण गाव आहे?
नाही, गाव सामायिक आहे, सर्व गाव मिळून करतो.
बरं बरं.
हा.
आणि सप्ताहामध्ये काय काय कार्यक्रम असतात?
भागवत असतं, हरिपाठ असतं, ज्ञानेश्वरी पारायण असतं. अखंड हरिनाम सप्ताह आमचा.
बर.
सकाळी काकडा होतो.
आणि ज्ञानेश्वरी पारायणाला किती आहे म्हणजे?
14-15 असतात मुलं.
त्याच्यामध्ये मुलं आहेत का मुली आहेत?
मुलं आहेत, मुली आहेत आणि तनपुरे महाराज आहेत.
बरं, मी कशामुळे विचारतो, मी पण 3 वर्षे आपल्या गावामध्ये रामकथा केली.
हा, बरोबर.
तुमच्या सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायण नव्हतं.
नव्हतं.
मला थोडी खंत वाटत होती.
बरोबर.
कारण गाथा आणि ज्ञानेश्वरी जर नसेल तर कोणताही कीर्तनकार कीर्तन करू शकत नाही.
बरोबर.
पण तुम्ही हे किती वर्षापासून पारायण चालू केलं?
आता 12 वर्षे चालू झाले.
बरं.
नाही, अगोदर नव्हतं ना. हा.
कथाकार कोण आहेत?
विष्णू महाराज ठोंबरे.
विष्णू महाराज आहेत का?
भागवत का भोशीचे.
वा वा. बरं, मी दुपारी आलो आणि आल्यापासून बघतो आणि आता पंगत पण चालू आहे.
हा.
पंक्तीमध्ये पण अतिशय मोठ्या तरुण आहेत.
आहेत.
एवढे तरुण तुम्ही कसे अटॅक केले बरं?
ते ऑटोमॅटिक होते.
भाग्यवंत नटे हरी कीर्तनी असं एक म्हणायला हरकत नाही.
बरं.
पण तरणा मुलगे मुलं आमच्या भागामध्ये बरेच येऊ शकत नाहीत मंडपामध्ये, आणि आले तरी पहिल्या पंक्तीला बसतेत. पण बघा आता वाढण्यासाठी सर्व काही तरुण आहेत आणि त्यांना काही सांगायचं काम नाही. आपण इकडे बाजूला उभे राहिलो कार्यकर्ते, पण तरुण मनान काम करते. हे तरुण तुम्ही जोडले कसे इकडे नेमके?
सकाळी नाश्ता असतो, आवड निर्माण केली, लोकांपर्यंत पोहोचलो आम्ही. आणि ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, प्रवचन, हरिपाठ आणि संध्याकाळी 8 ते 10 पूर्ण बालवर्ध सगळे महिला मंडळ असतात कीर्तनाला.
आता हरिपाठात छान पखवाज वाजत होते बघा, कोणता मुलगा होता तो जेवायला बसला का?
सोपान आणि कार्तिक.
बरं, त्यांच्याकडे द्या थोडं, त्यांच्यासोबत पण बोल. बाळ, तू खूप छान पखवाज वादन केलं, पण मी तरण्याविषयी बोलत आहे. आमच्या काही गावाकडे असं झालंय की संध्याकाळी हरिपाठाला मंदिरात जर गेलं तर टाळ ठेव असे काही म्हणजे जुने लोक म्हणतात. पण या जुन्या लोकांनी तुम्हाला एकत्र कसं घेतलं आणि तुम्हाला हे संस्कार दिले बरं? तुम्ही कुठं मग आळंदीकडे शिकले का गावात?
हा, आळंदीला.
आमचा घराणा पहिलाच वारकरी होता.
बरोबर.
त्यांच्यानंतर आम्ही आमचा वारसा आम्ही जपला.
वा वा, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा आणि तुझी चरण सेवा. वा वा वा, धन्यवाद. कारण कोणत्याही मंदिरामध्ये तरणे येत नाहीत, मी बोलून गेलो, आणि आले तर जुने लोक ते आपली सत्ता त्याच्या हातात देत नाहीत. धन्यवाद. पंगत चालू आहे आणि बघा, काय स्वयंपाक आहे? बाजरी भाकर.
बाजरी भाकर.
अरे अरे, मला तर आता पहिल्यांदा जेव्हा वाटतं. बाबा, तुम्ही सुरू केलं, वदनी कवळ घेता झालं का? आपल्या संप्रदायामध्ये एक नियम आहे, ऐका ना, की वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे.
हो.
जसं सगळीकडं आघाडी फिरल्याच्या नंतर पंक्तीला आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तुम्ही पात्रावर पडलं की चालू करता, हे कसं बरं?
गाजर आवडीचे माझ्या.
असं का?
गाजर, काकडी आवडीची गोष्ट आहे.
बरं.
गार असतं गाजर खायला.
बरं, मी एक वही बोलतो बाबा, तुम्हाला राग नाही येणार का?
नाही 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 नाही.
आपल्या इंद्रियाचा एक स्वभाव आहे दादा.
हो, बरोबर.
विषया वाचोनी काही आन सर्वथा रमेच नाही, ऐसा स्वभावच पाही इंद्रियाचा. आपला जरी इंद्रियाचा स्वभाव आहे की जिभेला चीच म्हणलं की पाणी सुटतं, पण मला तर हे योग्य वाटत नाही, कारण आपल्या जवळ खूप लहान मुलं बसलेले आहेत बघा, छोटे.
हो. बरोबर आहे.
आणि हे संस्कार जर आपल्या पंक्तीला पाहुणे असतील तर ते जरा मला वेगळं वाटतं.
बरोबर.
दादा, काय स्वयंपाक चालू, काय हे नेमकं?
सप्ताहाचा स्वयंपाक चालू आहे.
बरं, आणि प्रत्येकाकडे चमचे आहेत, म्हणजे ही काय पद्धत आहे? कशामुळे हलवतात?
हे थंड करण्यासाठी आहे बुंदी.
बुंदी आहे का नुकती आहे?
बुंदी, बुंदी.
जुना शब्द आहे का मग नुकती?
हा, नुकती.
ते म्हातारे म्हणजे आमची इथं नुकती का अन्न चालली, मी म्हणलं. वा वा वा, किती क्विंटलचा आहे बरं आता हा?
हे 1 क्विंटलच आहे.
बरं, आणि किती दिवसाचा सप्ताह असतो तुमचा?
7 दिवसाचा.
आता उद्या काय मग?
समाप्ती आहे.
दादा, किती दिवसावर तुमची समाप्ती म्हणतात ते समाप्त?
आठव्या दिवशी आमचा काला असतो परंपरेनुसार.
हा हा
हो. आणि चांगल्या स्वरूपाचा सप्ताह अखंड हरिनाम चालू आहे गावामध्ये. सगळे सहकार्य करलेत मित्रमंडळ, गावातले तरुण मंडळ.
बरोबर.
एकदम स्वरूपाचा चांगला चालू आहे, आनंदाच्या स्वरूपात चालू आहे, मजे के साथ चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. आता उद्याच्या सप्त्याच्या याचा बुंदी चालू आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
हे काय करता तुम्ही नेमकं बरं?
ही बुंदी आहे.
बरं.
आता हे खारी बुंदी आहे.
हे काय कशात टाकली, तेलात का?
नाही नाही, हे पाक आहे, पाक, साखर पाक.
बरं बरं.
आता ही खारी बुंदी याच्यात टाकायची आणि हे मिक्स केलं की ही बुंदी तयार होती.
इकडली. बरं वा वा वा. आणि हे याच्यावर टाकून तिकडे काय करता मग नेमकं?
कुठं? ही वाळू घालायची तिकडं, सुकी करायची.
या पत्र्यावर नाही का?
हा.
वा वा वा. कुठले आहेत आचारी, कुठले आहेत ते?
गावातलेच होत आम्ही.
गावातले आहेत का? म्हणजे हरिपाठाल पण भरपूर तुमच्या गावातलेच होते.
हो.
आचारी पण गावातलेच आहेत.
गावातलेच आहेत.
वा वा, धन्यवाद दादा, द्यावा तेवढे धन्यवाद. जसं पाणी आणि धान्य आणि विस्तू एकत्र आल्यावर काय बनतं? स्वयंपाक बनतो, नाही का?
स्वयंपाक बनतो.
तसं हे मला वाटतंय पाक आणि त्याच्यामध्ये चुनाची बनवलेली काढलेली बुंदी, हे एकत्रच बनल्याच्या नंतरच बुंदी, नाही का?
पाक. बुंदी.
वा वा, धन्यवाद. एकदा आचार्यासाठी टाळ्या वाजवा गड्या पोरू.
आचार्यासाठी.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी, बोला.
साऊंड सर्व्हिस कुठली आहे?
सोनून करवाडी.
बरं बरं, सोनून करवाडी.
हो.
काय नाव आहे सिस्टीमचं?
माऊली साऊंड.
मी भागवत कथेमध्ये आलतो बघा, आपण बघू शकता.
हो.
सिस्टीम खूप छान आहे. आणि तुमच्या किती म्हणजे किती पॉवरच्या मशीन आहेत आम्हाला सांगा जरा.
माझ्याकडे 3-3, 4-4 हजार वॅटच्या मशीन आहेत.
बरं बरं.
हा.
आणि ऑपरेटिंग करतोय कोण नेमकं?
मीच करतो.
म्हणजे स्वतः तुम्ही चालक आणि मालक?
मालक.
वा वा वा.
हो.
आणि मी कथेमध्ये आलतो, बघितलं, अतिशय ध्वनी खूप छान आहे. ज्याला जसा लागेल तसा पण आवाज आहे.
हो.
आणि तुम्ही किती वर्षापासून हे ऑपरेटिंगचं कार्य करता बरं?
मला जवळपास 12-13 वर्षापासून मी ऑपरेटिंग करतो.
बरं.
हा.
आणि मला वाटतं कपाळाला गंध दिसतो, मग वारकरी घराणा आहे का तुमचा?
हो, वारकरी, वारकरी.
वा, म्हणजे तुम्हाला माहित आहे.
हा.
जशी बाई स्वयंपाकामध्ये सुगरण असते तसं ऑपरेटरचं काम आहे बघा. मशीन किती जरी मोठे असेल आणि त्याला जर लावता येत नसल, जसं तिखट मीठ भरपूर दिलं पण कशात काय टाकावं हे बाईला माहीतच नाही. सुगरणी आणि उदारे, रसज्ञ आणि जेवणारे, मिळती एकसरे मग न्यून काय. जसं आचार्य खूप स्वयंपाक छान करायला, पण जेवणाराच्या जिभेला काय झालंय, कावीळ झाला किंवा तोंडातला आलं, नाही का? वा वा, धन्यवाद. आपल्या ऑपरेटरसाठी एकदा टाळ्या वाजवा गड्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की.